नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. थकीत वेतन अदा करणेबाबत शासन निर्णय निर्गमित. कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी समोर येत आहे. थकीत वेतन अदा करणेबाबत शासन विभागामार्फत 6/11/25 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. चला तर जाणून घेऊयात सविस्तर शासन निर्णय. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. सदर शासन निर्णयानुसार माननीय उच्च न्यायालय मुंबई व खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका क्रमांक 10677/2016 नुसार अवमान याचिका क्रमांक 568/2017 व इतर संलग्न याचिकामधील विशेष कर्मचाऱ्यांना मानधन अदा करणेकामी एकूण 2,58,44,856 रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. यानुसार नियुक्ती दिनांक ते ऑगस्ट 2025 पर्यंतचे वेतन अदा करणे कामी अनुदान वितरित करण्यात आले आहेत. तसेच माहे सप्टेंबर 2025 ते मार्च 2026 पर्यंतचे मानधन अदा करणे कामी निधीचे वितरण करण्यात आले आहे. थकीत मानधन मानधनाची रक्कम ही संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यांमध्ये जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच याबाबत कोणतीही अनियमितता झाल्याने निदर्शनास आल्यास विभागाला जबाबदार धरण्यात येणार आहे, असेही नमूद करण्यात आले आहे.